नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नमो चषक दोन हजार चोवीस कुस्तींचा थरार रंगला. घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. नमो चषक दोन हजार चोवीस व सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा अंतर्गत इचलकरंजीत कुस्ती स्पर्धामधील विजेत्यांना महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर यांच्या हस्ते रोख पारितोषिक व नमो चषक नमो मानाची गदा देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा इचलकरंजी आयोजित नमो चषक विविध क्रीडा सांस्कृतिक दोन हजार चोवीस स्पर्धेचे आयोजन प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली व शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांच्या अध्यक्षतेखाली विधानसभा क्षेत्रात युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड यांनी स्पर्धेचे आयोजन केले आहे. या अंतर्गत आज कोल्हापूर जिल्हा शहर राष्ट्रीय तालीम संघ मान्यतेने जय हिंद मंडळ मैदानावर कुस्तीची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये इचलकरंजीसह शिरोळ, कागल तालुक्यातील पैलवान स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. इचलकरंजी भूमीत युवा मोर्चा नमो चषक कुस्ती स्पर्धा रंगली. यावेळी बोलताना मंत्री खाडे म्हणाले, कुस्ती शौकीनांच्यासाठी भाजपने मेजवानीच दिली. स्पर्धेत आंतरराष्ट्रीय, राज्य पातळीवरील पदक विजेते मल्ल सहभागी झाल्यामुळे स्पर्धा चांगलीच रंगली आहे. तर इचलकरंजीला कुस्तीसाठी मोठी परंपरा लाभली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक मिळवणारे आणि ऑलिम्पिक गाजवणारे दिग्गज इथल्याच लाल मातीत घडले. राज्यस्तरावर येथील अव्वल दर्जाच्या मल्लांनी दबदबा निर्माण केला आहे. इचलकरंजीसह परिसरात कुस्ती क्षेत्राला दैदिप्यमान इतिहास आहे. मोदीजींच्या संकल्पनेतून भव्य नमो कुस्ती स्पर्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खेळाच्या रूपाने स्पर्धा भरवत खेळ हे जीवनासाठी उत्तम असून कुस्ती हा मातीतला खेळ आहे. शहरी ग्रामीण भागात कुस्ती खेळ अत्यंत महत्त्वाचे स्थान असून नमो चषकाच्या निमित्ताने लोकांना एक उत्साहाचे वातावरण निर्माण होत आहे आणि म्हणून अशा स्पर्धा भरवल्या जातात असे सांगितले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.